नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. तीस किलोमीटर सायकलिंग स्पर्धेत हर्ष गाडे प्रथम. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा सायकलिंग क्लबतर्फे आयोजित तीस किलोमीटर सायकलिंग स्पर्धेत भारत विद्यालयात इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत असलेला हर्ष गाडे यांनी प्रथम क्रमांक पटकाविला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या हस्ते पाच डिसेंबर रोजी हर्षला पारितोषिक प्रदान करण्यात आले. स्पर्धेची सुरुवात शनिवारी सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास जिजामाता क्रीडा संकुल येथून करण्यात आली. यानंतर संगम चौक, धाडनाका, कोलवड, हातडी, चिखला या मार्गाने निघत परत जिजामाता क्रीडा संकुल येथे समारोप करण्यात आला. यानंतर बक्षीस समारंभ पार पडला. यामध्ये पुरुष व महिला गटातील पहिल्या तीन विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आले. हर्ष गाडे यांनी प्रथम क्रमांक पटकावल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते त्याला पारितोषिक देण्यात आले. बुलढाणा सायकलिंग क्लबतर्फे घेण्यात आलेली ही स्पर्धा उत्साहात.